नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत पनीर घोटाळा. तुम्ही म्हणाल हा पनीरचा प्रकार आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील हा पनीर घोटाळा एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशा प्रकारचा टेस्टी पनीर घोटाळा बनवून तयार होतो. व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी दोनशे ग्रॅम पनीर घेतला, शिमला मिर्च, टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत, सोबतच आलं लसणाची पेस्ट देखील लागणार आहे. सर्वात आधी आपल्याला हा पनीर आहे तो एका किसणीने किसून घ्यायचा आहे. पनीर घोटाळा बनवण्यासाठी अजिबात जास्त टाइम लागत नाही, अगदी पटकन चविष्ट घोटाळा बनवून तयार होतो. इथं मी सर्व घेतलेला दोनशे ग्रॅम इतका पनीर आहे तो या मोठ्या किसणीने किसून घेतलेला आहे. किसून घेतलेला पनीर थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊयात आणि गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवूयात. कढईमध्ये फोडणी करता तेल घातलेलं आहे. तेलासोबतच आपल्याला एक चमचाभर इतकं बटर घालायचं आहे. तेल आणि बटर आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. गरम झालं की यामध्ये आपल्याला लगेचच जिरे घालायचं आहे. हे जिरे देखील आपल्याला या तेलामध्ये छान असं फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटीभर इतका बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. या पनीर घोटाळ्यासाठी इथं मी थोडासा कांदा जास्त वापरत आहे. आता हा कांदा आपल्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आला की यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे आणि आलं लसणाची पेस्ट घालूयात. आलं आणि लसणातला कच्चेपणा दूर होईपर्यंत हे एकदा आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. आवडीनुसार तुम्ही टोमॅटो कमी अधिक करू शकता. सोबतच या इथं मी एक मीडियम आकाराची शिमला मिर्च बारीक चिरून घेतलेली आहे, ती देखील घातलेली आहे. आता ह्या सर्व भाज्या आपल्याला व्यवस्थित अशा या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि परतून घ्यायच्या आहेत. यामध्येच आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. धना पावडर, हळद पावडर, त्याचबरोबर लाल मिर्च पावडर घातलेले आहे. थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि पावभाजी मसाला यामध्ये मी घातलेला आहे. घातलेले सर्व सुके मसाले व्यवस्थित असे एकदा हलवून घेऊयात. मसाले छान शिजावेत यासाठी अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. गॅस लो करायचा, झाकण ठेवून हे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. थोड्या वेळानंतर हे मसाले अगदी व्यवस्थित असे शिजलेले आहेत. त्याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. हे मसाले एकदा हलवून घेऊयात. त्यानंतर किसून घेतलेला सर्व पनीर आपल्याला यामध्ये घालायचं आहे. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि हा पनीर आहे तो या फोडणीमध्ये आपल्याला अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे. जास्तही पाणी घालायचं नाही, थोडंसं सरबरीत टाईप आपल्याला हा पनीर घोटाळा बनवायचा आहे. तेवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आणि एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला हा पनीर घोटाळा थोड्या वेळासाठी लो गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटासाठी अगदी लो गॅसवरती हा पनीर घोटाळा मी शिजवून घेतला. याच्यावरचं झाकण काढते आणि अर्धा चमचा इतकी कसुरी मेथी यामध्ये घातलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि हा पनीर घोटाळा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
त्यानंतर या इथं आपला भन्नाट चवीचा पनीर घोटाळा बनवून तयार झालेला आहे. सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. याच्यावरती थोडंसं बटर घालते आणि बटर टाकून इथं पाव मी गरम करून घेतलेले आहेत. याच्यासोबत आपल्याला हा पनीर घोटाळा आहे तो सर्व करायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.